आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. मोहोळ नगर परिषदेचा विकास आराखड्याला राज्य शासनाची मंजुरी. प्रवाशांच्या वाढत्या गर्दीमुळे विशेष रेल्वे गाड्यांच्या सेवेत तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ. स्वामी समर्थांच्या प्रकट दिन सोहळ्याला अक्कलकोटमध्ये भक्तिमय वातावरणात प्रारंभ. सोलापूर जिल्ह्यात गुढीपाडव्याचा सण आनंदाने साजरा, नववर्षाचं उत्साहानं स्वागत. आणि सोलापूरच्या हरिबाई देवकरण प्रशालेनं राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. आता घडामोडी विस्तारानं. मोहोळ नगर परिषदेच्या विकास आराखड्याला राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. यामुळे मोहोळच्या विकास कामांना भरपूर निधी मिळेल असा विश्वास आमदार राजू खरे यांनी व्यक्त केला. गेल्या तीन वर्षापासून हा विकास आराखडा शासनाच्या नगर विकास खात्याकडे मंजुरीच्या प्रतीक्षेत होता. उन्हाळ्याची सुट्टी आणि प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन जादा विशेष रेल्वे गाड्यांच्या सेवेत तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानुसार सोलापूर ते लोकमान्य टिळक टर्मिनस ही साप्ताहिक रेल्वे गाडी आता पंचवीस मार्चऐवजी एकोणतीस एप्रिलपर्यंत, तर तिरुपती ते सोलापूर ही साप्ताहिक रेल्वे गाडी अठ्ठावीस मार्चऐवजी पंचवीस एप्रिलपर्यंत धावणार आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आज अक्कलकोट इथं धार्मिक कार्यक्रमांनी साजरा होत आहे. वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मंदिरात पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची रांग लागली आहे. समाधी मठात तसंच अन्नछत्र मंडळातही दिवसभर धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. प्रकट दिनाच्या पूर्वसंध्येला जुळे सोलापुरात पालखी पदयात्रा काढण्यात आली. सुंदरम नगर येथील स्वामी समर्थ मंदिरात आज लघुरुद्र अभिषेक, मान्यवरांच्या हस्ते आरती, पालखी सोहळा असे कार्यक्रम होतील. डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस नगर सदिच्छा सोसायटी या ठिकाणीही स्वामी समर्थांचा प्रकट दिन साजरा होत आहे. सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र काल गुढीपाडव्याचा सण हर्षोल्ला हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. सकाळी घरोघरी गुढ्या उभारण्यात आल्या. सेवाभावी संस्थांनी देखील गुढीपाडव्याचं औचित्य साधून विविध सांस्कृतिक तसंच सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. चैत्र गुढीपाडव्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेला अलंकार परिधान करण्यात आले होते. हिंदू नववर्ष समितीच्या वतीनं सोलापुरात दोन ठिकाणी शोभायात्रा काढण्यात आल्या. बाळीवेस तसंच जुळे सोलापुरात निघालेल्या या शोभायात्रेत मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. केएलई शाळेच्या मैदानावर सांस्कृतिक कार्यक्रमानं शोभायात्रेचा समारोप झाला. अक्कलकोटमध्येही काल सायंकाळी शोभायात्रा काढून नववर्षाचं उत्साहानं स्वागत करण्यात आलं.
मराठी नूतन वर्षानिमित्त काल सोलापुरातील लोकमान्य टिळक सभागृहात संगीत सभा पार पडली. या कार्यक्रमात बंगळुरूचे निखिल पटवर्धन यांचं सतारवादन झालं. त्यांनी राग श्यामकल्याण सादर केला. पुण्याचे राहुल आचार्य यांनी त्यांना साथ संगत केली. सोलापुरातील लोकमान्य टिळक सभागृहात सुंदरी सम्राट संगीत महोत्सव पार पडला. दैनिक सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. कलाश्री जाधव, सरस्वती जाधव, शकुंतला जाधव, मास्टर व्यंकटेश कुमार जाधव, मयुरेश जाधव आणि सिद्धराम जाधव यांनी सादर केलेल्या सुंदरी वादनानं रसिक मंत्रमुग्ध झाले. रसिका आणि सानिका कुलकर्णी यांनी शास्त्रीय गायन सादर केलं. उस्ताद रईस खान यांच्या सतार वादनानं महोत्सवाची सांगता झाली. पंडित भीमण्णा जाधव, उद्योजक गोवर्धन कमटम यावेळी उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यात येत्या गुरुवारपर्यंत अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं हा अंदाज वर्तवला आहे. काल दिवसभर ढगाळ वातावरण होतं आणि उकाडाही वाढला होता. बदललेल्या या हवामानाचा फटका द्राक्ष आणि आंब्याच्या बागांना बसण्याची शक्यता आहे. सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र आज रमजानचा सण उत्साहानं साजरा होत आहे. त्यानिमित्त सोलापुरातील वेगवेगळ्या पाच ठिकाणी ईदची नमाज अदा केली जाणार आहे. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर काल बाजारपेठेत मोठी गर्दी दिसून आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी इथं ग्रामदैवत गेनसिद्ध यात्रेनिमित्त काल नंदीध्वजांची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये देवांच्या देवस्थानचे विश्वस्त तसंच भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आज आणि उद्या कुस्ती स्पर्धा होणार असल्याचं देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गेनसिद्ध गुंडे यांनी सांगितलं. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. तानुबाई बिर्जे पत्रकार कक्षाच्या वतीनं काल सोलापुरात गुढीपाडवा तसंच नवीन वर्षारंभ दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रशांत माने, राकेश कदम, प्रमोद बोडके, सागर सुरवसे, तात्या लांडगे, अरविंद मोटे, कृष्णकांत चव्हाण, रामदास काटकर, संदीप वाडेकर, महेश हणमे, मकरंद ढोबळे आणि इतरांचा समावेश होता. यावेळी तानुबाई बिर्जे पत्रकार कक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक शेळके, प्रशांत पाटील, जे के देशमुख यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण तसंच क्रीडा विभागाच्या वतीनं शिक्षकांसाठी आयोजित शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत उत्तर सोलापूर तालुक्यातून रोहिणी सचिन चौधरी प्रथम आल्या. त्यांनी इयत्ता तिसरी ते पाचवी गटात परिसर अभ्यास या विषयावर व्हिडिओ बनवला होता. रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सोलापुरातील श्री शुभराय महाराज मठात आजपासून गर्भसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. सहा एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या शिबिरात आयुर्वेदानुसार योग्य आहार विहार, दैनंदिन व्यवहार, कुटुंब स्वास्थ्य, कलाकौशल्य, मनस्वास्थ्य आणि नित्योपासना या सर्वांवर शिबिरात चर्चा होईल, अशी माहिती ज्येष्ठ समाजसेविका शुभांगी बुवा यांनी दिली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तीर्थ इथं रामनवमीनिमित्त कालपासून बौद्धिक व्याख्यानमाला सुरू झाली. ॲडव्होकेट विक्रांत फताटे यांच्या हस्ते बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या अध्यक्षतेखाली व्याख्यानमालेचं उद्घाटन झालं. आज सारिका आणि सानिका या कुलकर्णी भगिनींचं गायन होईल. शिवलिंगप्पा वंगे, संजय पाटील, श्रद्धा कडुंगे, हनुमंत मते, काशीनाथ गुरव यांचीही व्याख्यानं होणार आहेत, अशी माहिती प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार यांनी दिली. हरियाणातील मेवात अभियांत्रिकी महाविद्यालयानं आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात सोलापूरच्या देवांशी अक्षय झवेरी यांनी पेपर प्रेझेंटेशन सादर केलं. त्यांचे आतापर्यंत चोवीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय पेपर प्रसिद्ध झाले आहेत. त्याबद्दल दोन वेळा राष्ट्रीय स्तरावर त्यांचा सन्मान झाला आहे. आता क्रिकेट. सोलापुरातील हरिबाई देवकरण प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय क्रिकेट संघानं सतरा वर्षाखालील मुलांच्या गटाचं विजेतेपद पटकावलं. अंतिम सामन्यात त्यांनी कोल्हापूरचा दहा गडी राखून पराभव केला. राज्यस्तरीय या राज्यस्तरीय स्पर्धेत मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक यासह अन्य शहरांचे संघ सहभागी झाले होते. कर्णधार आदित्य देडेच्या नेतृत्वाखाली हरिबाईच्या संघानं संपूर्ण स्पर्धेत उत्तम कामगिरी केली. तीन ते दहा एप्रिल दरम्यान अहमदाबाद इथं होणाऱ्या पश्चिम विभागीय क्रिकेट स्पर्धेसाठी सोलापूरच्या आर्या उमापची महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रासह गुजरात, बडोदा, विदर्भ आणि मुंबई हे संघ सहभागी होणार आहेत. कर्जत इथं झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सोलापूरच्या वेताळ शेळके यानं विजेतेपद पटकावलं. अंतिम लढतीत त्यानं मुंबईच्या पृथ्वीराज पाटील याच्यावर सात एक अशा फरकानं विजय मिळवला. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते त्याला चांदीची गदा आणि बुलेट बक्षीस म्हणून देण्यात आली. करमाळा इथं झालेल्या आंतर महाविद्यालयीन शूटिंग बॉल स्पर्धेत सोलापूरच्या संगमेश्वर महाविद्यालयानं विजेतेपद पटकावलं. अंतिम सामन्यात त्यांनी कुर्डुवाडीच्या के एन भिसे महाविद्यालयाचा दोन शून्य असा पराभव केला. आता हवामान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल एक्केचाळीस पूर्णांक एक दशांश आणि किमान सव्वीस पूर्णांक पाच दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. मोहोळ नगर परिषदेच्या विकास आराखड्याला राज्य शासनाची मंजुरी. प्रवाशांच्या वाढत्या गर्दीमुळे विशेष रेल्वे गाड्यांच्या सेवेत तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ. स्वामी समर्थांच्या प्रकट दिन सोहळ्याला अक्कलकोटमध्ये भक्तिमय वातावरणात प्रारंभ. सोलापूर जिल्ह्यात गुढीपाडव्याचा सण आनंदानं साजरा, नऊ वर्षाचं उत्साहानं स्वागत. आणि सोलापूरच्या हरिबाई देवकरण प्रशालेनं राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.